swadhyay इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 1, पाठ पहिला, प्राण्यांचा जीवनक्रम. अ. जरा डोके चालवा. 1. कोंबडीच्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडायला 20 ते 22 दिवस लागतात. इतर पक्ष्यांच्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडायला तितकेच दिवस लागत असतील का? उत्तर, प्रत्येक पक्ष्यांची अंडी उबवण्याचा काळ निरनिराळा असतो. कोंबडीचे पिल्ले 20 ते 22 दिवसात अंड्यातून बाहेर पडत असली तरी निरनिराळ्या पक्ष्यात तितकेच दिवस लागत नाहीत. उदाहरणार्थ, अंडी बनवण्याचा काळ निरनिराळ्या पक्ष्यात पुढीलप्रमाणे असतो. 1. कावळा 16 ते 17 दिवस. 2. चिमणी 11 ते 14 दिवस. 3. कबूतर 17 ते 19 दिवस. 4. मोर 27 ते 29 दिवस. सर्वात कमी म्हणजे 11 दिवस असा जास्तीत जास्त पेंग्विनमध्ये 14 दिवस अशा विविध काळासाठी पक्ष्यांची पिल्ले अंड्यात राहतात. 2. गावात भिरभिरणारा चतुर तुम्ही नक्कीच पाहिला असेल. अंडे, सुरवंट, कोश आणि प्रौढ या चार अवस्थांपैकी ही कोणती अवस्था आहे? उत्तर, ही प्रौढ अवस्था आहे. 3. पालेभाजी निवडायला घेतली की काही पानांना वेगळ्या आकाराची भोके पडलेली दिसतात. काही पानांच्या कडा कुरतडलेल्या दिसतात. त्याचे कारण काय असेल? उत्तर, पालेभाजीच्या पानावर काही कीटक अंडी घालतात. या अंड्यातून अळ्या बाहेर आल्यावर पानांना भोके पडलेली दिसतात. अळ्या जे दिसेल ते खातात, सुटतात. त्यामुळे पानांच्या कडा कुरतडलेल्या दिसतात. काही अळ्या व इतर कीटक देखील पानांना भोके पाडतात. गोगलगायीसुद्धा पानांना भोके पाडतात.
4. पावट्याच्या किंवा मटारच्या शेंगा निवडायला घेतल्या की कधीकधी त्यात हिरवे छोटे सजीव आढळतात. कीटकांच्या वाढीतील चार अवस्थांपैकी ती कोणती अवस्था असते? उत्तर, हे हिरवे छोटे सजीव म्हणजे अळ्या असतात. त्यांची वाढ झाल्यावर ते कोश तयार करतात व नंतर त्यापासून प्रौढ कीटक तयार होतात. आपण या अळ्यांना किडी असे म्हणतो. आ. थोडक्यात उत्तरे लिहा. 1. कोंबडीला अंडी का उबवावी लागतात? उत्तर, कोंबडीच्या अंड्यात पिल्लांची वाढ होत असते. ही वाढ होताना थोड्याशा उबेची गरज असते. यासाठी कोंबडी अंड्यावर बसून स्वतःच्या शरीरातील उष्णता अंड्यांना देते. अशा रीतीने अंड्यातील पिल्लांची वाढ होण्यासाठी कोंबडीला अंडी उबवावी लागतात. 2. अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी आक्रमक का होते? उत्तर, अंड्यांचे रक्षण करण्यासाठी आणि त्यांच्या काळजीपोटी कोंबडी आक्रमक होते. अंड्याच्या जवळ कोणी जाऊ नये यासाठी ती अशी वागते. 3. फुलपाखरांच्या वाढीच्या चार अवस्था कोणत्या? उत्तर, अंडे, अळी, कोश आणि प्रौढ या फुलपाखरांच्या वाढीच्या चार अवस्था आहेत. 4. कोश या अवस्थेत बिबळ्या कडवा या फुलपाखरांच्या शरीरात कोणकोणते बदल होतात? उत्तर, बिबळ्या कडवा या फुलपाखरात कोश ही अवस्था 11 किंवा 12 दिवस दिसते. या अवस्थेत स्वतःभोवती आवरण निर्माण झालेले असते, म्हणून कोश अवस्थेत खाणे पूर्ण बंद होते. या कोशाच्या आत असलेल्या शरीरात महत्त्वाचे बदल घडून येतात. सहाय्यी पायांची लांबी वाढते आणि आकर्षक रंगाचे पंख तयार होतात. ई. चूक की बरोबर ते सांगा. 1. शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येते. उत्तर चूक. 2. मुंग्यांची अंडी खूप छोटी असल्याने ती सहजासहजी दिसत नाहीत. उत्तर बरोबर. 3. अंड्यातून फुलपाखरांचे सुरवंट बाहेर पडतात तेव्हा त्यांना फारशी भूक नसते.
उत्तर चूक. ई. गाळलेले शब्द भरा. 1. फुलपाखरांची मादी वनस्पतीच्या पानावर अंडी घालते. 2. फुलपाखरांच्या अळीला सुरवंट म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक.